हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या गावाचं स्वप्न. सोनाली पुण्यातील एक साधी, अभ्यासू पण थोडी शांत स्वभावाची मुलगी. एम ए सायकोलॉजीचं शिक्षण घेत होती. तिचं आयुष्य अगदी नेहमीसारखं होतं. कॉलेज, काही जवळच्या मैत्रिणी आणि संध्याकाळी घरी आईसोबत जेवण. पण गेल्या काही महिन्यांपासून सोनालीला रोज एकच स्वप्न पडत होतं. त्या स्वप्नात ती एका छोट्या गावात चालत असे, जिथं धुकं असतं, जुन्या घरांच्या ओट्यांवर तेलाचे दिवे लावलेले असतात आणि नदीच्या पलीकडे एक लहानसं मंदिर. आणि प्रत्येक वेळी ती मंदिरापर्यंत पोहोचते इतक्यात जाग येते. पहिल्यांदा तिला ते एक साधं स्वप्न वाटलं, पण दिवसेंदिवस त्या गावाचे तपशील अधिक स्पष्ट दिसू लागले. रस्ते, झाडं, मंदिराचा लाल झेंडा आणि गावाच्या प्रवेशद्वारावर कोरलेलं नाव कळसवाडी. तिला आश्चर्य वाटलं, कळसवाडी? असं गाव मी कधी ऐकलंच नाही. ती स्वप्न इतकी खरी वाटायची की सकाळी उठल्यावरही तिच्या कपड्यांना मातीचा वास यायचा आणि कधी कधी तिच्या हातावर धुळीचा थर असायचा. आईने गमतीने विचारलंही, रात्री उठून चालायला जातेस काय? सोनाली हसली, पण आतून काहीतरी गोंधळलेलं वाटत होतं. एके दिवशी ती कॉलेजच्या लायब्ररीत होती. जुन्या महाराष्ट्राच्या गावांची माहिती असलेलं एक पुस्तक उघडताना तिच्या डोळ्यांसमोर कळसवाडी हे नाव पुन्हा आलं. तिचं हृदय जोरात धडकू लागलं. पुस्तकात लिहिलं होतं, कळसवाडी साताऱ्याजवळचं एक लहानसं गाव. वीस वर्षांपूर्वी तिथं झालेल्या एका अपघातानंतर गाव बराच काळ लोकांनी टाकलं होतं टाळलं होतं. ती हादरली. अपघात? कोणता अपघात? त्या रात्री पुन्हा तेच स्वप्न. यावेळी तिने स्वतःला पाहिलं. ती नदीकाठावर उभी आहे. तिच्या अंगावर लाल साडी आहे, केस मोकळे. कोणीतरी तिचं नाव हळू आवाजात घेतं, सोनाली. ती मागे वळते आणि जाग येते. पुढच्या सकाळी ती ठरवते, मला या गावात जायलाच हवं. ती साताऱ्याला बसने पोहोचते आणि स्थानिक ड्रायव्हरला विचारते, कळसवाडीचा रस्ता कुठे आहे? ड्रायव्हर थोडा गप्प राहतो. मग म्हणतो, मॅडम, त्या गावात लोक फारसे जात नाहीत. तिथं काही बरं नाही म्हणतात. तरीही मला जायचंय, ती ठामपणे म्हणते. गावात प्रवेश करताना तिच्या अंगावर काटा येतो. अगदी स्वप्नातलं तेच दृश्य. तिचं तीच धुकं, तीच घरे, तीच नदी, तेच मंदिर. एक म्हातारी बाई रस्त्याच्या कडेला बसलेली असते. सोनाली जवळ गेल्यावर ती बाई तिला पाहते आणि म्हणते, अगं, तू परत आलीस? सोनाली थबकते. परत? हो बाई, विसरलीस का? तू इथे आधी आली होतीस, पण तुझा अपघात झाला. वीस वर्षांपूर्वी. सोनालीला थरकाप बसतो. वीस वर्षांपूर्वी? पण माझं वय तेवढं आहे. बाई हळूहळू म्हणते, त्या दिवशीसुद्धा तू हीच लाल साडी घालून नदीकडे गेली होतीस. पूर आला आणि तू वाहून गेलीस. गावकऱ्यांनी तुला शोधलं, पण फक्त तुझा पर्स मिळाली. सोनाली घाबरून म्हणते, माझं नाव सांगाल का? बाई म्हणते, सोनाली. सोनाली देशमुख. तिच्या हातातलं ब्रेसलेट जमिनीवर पडलं. तेच नाव, तीच ओळख, पण ती जिवंत कशी? ती मंदिराकडे धावत जाते. नदीच्या पलीकडे तिला एक पाण्यावर उमटलेला चेहरा दिसतो. तिचाच, पण अधिक प्रौढ. जणू ती दुसरी सोनाली. त्या क्षणी तिच्या डोक्यात वेदना होतात आणि तिला अचानक भूतकाळाचे झटके दिसू लागतात. ती गावात आली होती संशोधनासाठी. गावात पाण्याच्या देवतेबद्दल कथा होती. नदीत उतरून फोटो घेताना तिचा पाय घसरला आणि ती पाण्यात ओढली गेली. त्या अपघातानंतर तिचं शरीर सापडलं नाही आणि आता ती दुसऱ्या जन्मात, दुसऱ्या आयुष्यात परत आली होती. संध्याकाळ झाली. मंदिराजवळ उभी असलेली सोनाली नदीकडे बघत होती. तिचा तिला आवाज आला, तुझं काम अजून बाकी आहे. ती मागे वळते. तीच म्हातारी बाई. कसलं काम? त्या नदीत तू एक वचन दिलं होतंस, या गावाचं रहस्य उलगडेन. तू अपूर्ण गेलीस, आता तू आलीस, पूर्ण करायचं आहे. सोनाली त्या गावात काही दिवस राहते. लोकांच्या कथा ऐकते, पुरात गेलेल्या लोकांची माहिती गोळा करते आणि अखेर ती सत्य समजून घेते. तो पूर गावाच्या पाण्याच्या नाल्यातील चुकीच्या बांधकामामुळे झाला होता. त्या अपघातात पाच लोक मरण पावले, त्याच्यात ती देखील होती. सोनाली आता त्या चुकलेल्या बांधकामावर पुन्हा संशोधन करून सरकारकडून मदत मिळवते. गाव पुन्हा उभं राहतं. ती मंदिरात शेवटचा नमस्कार करते. पाण्याच्या लहरींमध्ये तिला पुन्हा स्वतःचाच चेहरा दिसतो, शांत आणि हसरा. पुण्यात परतल्यावर तिचं स्वप्न थांबतं. पण तिच्या टेबलावर दर सकाळी एक फूल उमललेलं असतं. तेच मंदिराजवळच्या नदीकाठाचं फूल. ती हळू आवाजात म्हणते, धन्यवाद कळसवाडी. ती आता खात्रीने सांगू शकत होती, काही स्वप्न फक्त झोपेतली नाहीत, काही स्वप्न आपल्याच आधीच्या आयुष्याची हाक असतात. ही कथा सांगते की आयुष्य कधीकधी स्वतःचं अपूर्ण पान पुन्हा लिहायला आपल्याला परत पाठवतं.
काही ठिकाणं, काही लोक, काही रहस्य. आपण का ओढले जातो याचं उत्तर विज्ञानात नाही, पण आत्म्यात असतं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.